नागपूर हिंसाचार प्रकरणातला मुख्य आरोपी फहीम खान याच्या नागपुरातील राहत्या घरावर नागपूर महानगरपालिकेनं मोठी कारवाई सुरू केली आहे. जेसीबी आणि इतर साहित्याच्या सहाय्यानं फहीम खान याच्या घरावर तोडक कारवाई सुरू आहे. फहीम खान याचं हे नऊशे फुटाचं नऊ तीन मजली घरांचं बांधकाम पूर्णतः अनधिकृत होतं. मनपानं दोन दिवसाआधी नोटिसा पाठवून अनधिकृत बांधकाम पाडायला सांगितलं होतं, परंतु फहीम खाननं ते हटवलं नाही. त्यामुळे मोठ्या पोलीस बंदोबस्तात मनपाच्या अतिक्रमण विरोधी पथकातर्फे ही कारवाई करण्यात आली. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी शहर पोलीस, अतिशीघ्र पोलीस दल, एस आर पी एफ जवानांना तैनात करण्यात आलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून शहरातील सर्व संवेदनशील परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवला आहे.
एस आर पीचं दोन प्लाटून आणि दोन आर सी पी अशा प्रकारचा बंदोबस्त लावलेला आहे. अ, अगदी शांततेत हा बंदोबस्त आणि कारवाई सुरू आहे आणि कुठल्याही प्रकारे गोंधळ असं कुठलाही दिसून येत नाही. कर्फ्यू हटल्यानंतर अ, हे व्यवहार सुरळीत झालेले आहेत. आपण पाहिलेलं आहे की अशा प्रकारच्या दंगलीमुळे शहराचं, व्यापाराचं, कामगारांचं आणि अ, विद्यार्थ्यांचं हे मोठं नुकसान होतं. तर अशा प्रकारचं नुकसान टाळण्यासाठी शांततेने सगळ्यांनी राहावं. मुख्यतः ज्या अफवा पसरवल्या जातात काही जणांकडून, त्या अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नये.